हा हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर बघा, मी अशा तुम्हाला छान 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 ब्लाऊजच्या डिझाईन दाखवणार आहे, ते पण अगदी दोन तीन दिवसात शिवलेल्या. बघा, मी दोन तीन दिवसात किती भरपूर अशा ब्लाऊजच्या डिझाईन शिवलेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही. टोटल दहा आपल्या ब्लाऊजच्या अशा मस्तपैकी डिझाईन्स आहेत. तर चला मग एक एक करून आपण ब्लाऊजची व्यवस्थित अशी डिझाईन बघूया. बघा, हे आंबा कलरचं तक्षशिला साडीवरचं ब्लाऊज आहे. पानगळ्यावरती किती सुंदर अशी मी तीन पानं वडीच्या आकारात देऊन त्याला वडीचा शेप देऊन घेतलेला आहे. त्याच्यावर गोल्डन कलरचा एक बटन लावलेला आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर अशी डिझाईन आपली तयार झालेली आहे. ही स्लीवची डिझाईन काठावरती अशी मी स्लीवची डिझाईन केलेली आहे. बघू शकता किती सुंदर असा मध्ये एक बटन दिलेला आहे, पॅच किंवा बटन. बघा, त्याला मण्यांची अशी सुंदर गोल्डन कलरची लेस लावलेली आहे. बघा शकता ही पण बाही किती सुंदर आपलं फिनिशिंग सहित ब्लाऊज तयार आहे. बघू शकताय तुम्ही, अगदी सुंदर असं ब्लाऊज आपलं तयार झालेलं आहे. बघा, कटोरी ब्लाऊज असणार आहे आपलं. बघा किती सुंदर असं आपलं कटोरी ब्लाऊज फिनिशिंग सहित अगदी व्यवस्थित असं छानसं आपलं तयार झालेले. कटोरी पण बघू शकता किती सुंदर अशा आलेल्या आहेत. बघा, अगदी सुंदर असं आपलं तयार झालेलं आहे. बघू शकताय तुम्ही डिझाईन वगैरे अगदी सुपेरियर ब्लाऊजच्या डिझाईन आहेत. तर चला आपलं पुढचं नेक्स्ट ब्लाऊज बघूया. हे काठपदरच्या साडीवरच आहे. सिंपल गोल गळा आणि लटकन ठेवलेलं आहे. लॉंग स्लीव्ज दिलेल्या आहे कोपरापर्यंत. बघा, हे आपले लटकन आहेत. हे पण मी ब्लाऊजपासूनच कपडापासून बनवलेलं आहे. हे पण कटोरी ब्लाऊज आहे. बघा किती ब्लाऊजचं सुंदर असं पॅटर्न आहे, बघू शकता तुम्ही. आता आपलं तिसरं ब्लाऊज आहे. हे तयार वर्कचं ब्लाऊज आहे. सिंपल गोल गळा ठेवलेला आहे. वर्कच्या ब्लाऊजला शक्यतो करून गोलच गळे फार असतात. बघा, ही आपली पाठीतले काठ होते ते मी कट करून बाहीला लावलेले. बाहीचं डिझाईन सिंपलच दिली होती, पण मी कट करून अशी लावलेली आहे. बघू शकताय तुम्ही. हे पण आपलं ब्लाऊज कटोरीच असणार आहे. बघा किती सुंदर असं आपलं कटोरी ब्लाऊजचं फिनिशिंग आलेलं आहे. बघा, अगदी व्यवस्थित असं मी सगळं तुम्हाला दाखवते. बघा, आता हे आपलं चौथं ब्लाऊज आहे. बघू शकताय अगदी सुंदर असं गोल गळ्यावर फ्रिल टाकलेली आहे व फ्रिल टाकून त्या फ्रिलला मी पानगळ्याचा आकार दिलेला आहे. बघू शकताय किती सुंदर असं ब्लाऊज आलेला आहे. जे ब्लाऊजच्या बाहेरच्या काठापासून मी लटकन तयार केलेलं आहे. बघू शकता इथे तुम्ही पॅच किंवा बटन लावू शकता किंवा इथे एक रेडीमेड कपडाचं फूल तयार करून लावू शकता. बघा, स्लीव्ज इतकी सुंदर अशी लेस आलेली आहे, त्यामुळे मी इथं स्लीव्ज या सिंपलच ठेवलेल्या आहेत. स्लीव्जला काही डिझाईन ठेवली नाही, कारण स्लीव्जची लेस फार सुंदरच होती, ऑलरेडी, त्यामुळं काही करायची गरज नव्हती. बघा हे पण आपलं कटोरी ब्लाऊज आहे. ह्यातले एक सहा ते सात ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत. बघू शकताय तुम्ही कटोरी किती सुंदर आलेलं आहे. अडतीस छातीचं आपलं ब्लाऊज आहे. पुढचं आपलं नेक्स्ट ब्लाऊज आहे पाच क्रमांकाचं, बघू शकताय. हे आपलं जवळजवळ बेचाळीस छातीचं भरपूर असं मोठं ब्लाऊज आहे. पाठीमागं मी मटका गळा दिलेला आहे. बघू शकताय सुंदर अशी निम गोल्डन कलरची त्याला लेस लावलेली आहे. लटकन सुंदर असं मोरपंखी कलरचं मी जॉईन केलेलं आहे. बघू शकताय तुम्ही अगदी व्यवस्थित असं आहे. ब्लाऊज खूप मोठा आहे, त्यामुळं घातल्याशिवाय अगदी परफेक्ट असं येणार नाही. बघा काठसुद्धा किती सुंदर आहेत, लटकनसुद्धा आपलं मस्त झालेलं आहे. कस्टमरला इथं लेस दिलेली नाही, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथं पिंक कलरची लेस लावू शकता. बघा आपले स्लीव्ज पिंक कलरला लेस ऑलरेडी तयार असल्यामुळे स्लीव्ज मी सिम्पलच घेतलेले आहेत. हे पण आपलं कटोरीच ब्लाऊज आहे. बघू शकता ब्लाऊजचं आपलं फिनिशिंग अगदी सुंदर आलेलं आहे, कुठेही काही फॉल्ट नाही आहे. घातल्यानंतर खूप सुंदर आणि छान बसणार आहे. तर चला बघूया नेक्स्ट ब्लाऊजची आपली डिझाईन. हे पण आपलं तयारच वर्कचं ब्लाऊज आहे. जसं आहे तसं अगदीच तसंच मी व्यवस्थित कटोरी ब्लाऊज शिवलेलं आहे. बघू शकताय तुम्ही हे पण कटोरी ब्लाऊज आहे. बघा जेवढी बाही तयार होती डिझाईनची तेवढीच मी ठेवलेली आहे. सिंपल आहे गोल गळा पाठीमागं, बघू शकताय तुम्ही अगदी सिंपल गोल गळा ब्लाऊज आहे. लटकन कस्टमरला नको होतं म्हणून मी लटकन टाकलेलं नाही आहे. तर चला हे आपलं नेक्स्ट परत हे तक्षशिला साडीवरचं ब्लाऊज आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर असं मी डिझाईन त्याच्यावरती तयार केलेली आहे. बघू शकताय असं वक्र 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 करत अशी मी डिझाईन तयार केलेली आहे. जे बाहीचे काठ होते ना तेच काठ मी तिथं कटिंग करून लावलेलं आहे. तिथे एक बटन दिलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार पॅच लावू शकता किंवा फुल तयार करून लावू शकता. कापडातलंच मी लटकन लावलेलं आहे. हे सुद्धा आपलं कटोरी ब्लाऊज असणार आहे. बघू शकता ब्लाऊजची फिनिशिंग वगैरे अगदी परफेक्ट अशी आलेली आहे. बघा किती सुंदर ब्लाऊज आहे. नेक्स्ट पुढचं ब्लाऊज बघा, हे सिंपल सोबत ब्लाऊज आहे. अगदी सिंपल रेग्युलर कटोरी ब्लाऊज आहे. बघा मी अगदी दोन ते तीन दिवसात इतकी ब्लाऊज शिवलेली आहेत, डिझायनर, साधी, सिंपल आणि जी बिना अस्तरची आहेत ना ते मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलेले नाही आहेत, का तर व्हिडिओ फार मोठा होईल. मग फक्त अस्तरचे ब्लाऊजचं शिलाई मी दाखवत आहे. बघू शकते आपलं कपड्याचं लटकन केलेलं आहे, गोट लावलेलं आहे, कुठेही गोट बघा उचललेलं नाही किंवा काही नाही, अगदी सिंपल. बघा फिनिशिंगसुद्धा आपल्या ब्लाऊजचे किती सुंदर आहे.
आता नेक्स्ट पुढचं ब्लाऊज बघा. हे आपलं ब्लाऊज किती सुंदर आहे बघा. ह्या काठापासून मी इथं मॅचिंग बटन दिलेलं आहे. काठावरती ब्लाऊजमध्ये सॉरी साडीत असं कलर येलो कलर आहे, त्यामुळे मी ते येलो कलरची लेस लावलेली आहे. बघू शकताय तुम्ही ही आपली बाही, बाहीवर अशी मस्तपैकी त्रिकोणी लेस सॉरी त्रिकोण असं टाकून ट्रेंडिंगची आपली डिझाईन केलेली आहे. इथं लटकन तयार आहे. बघू शकताय छोटंसं साडीवरती मॅचिंग अशी मी रेडीमेड लेस खाली लावलेली आहे. बघा किती सुंदर मी अगदी हातावर व्यवस्थित घेऊन दाखवते तुम्हाला. असं छोटंसं छानसं लटकन दिलेलं आहे. बघू शकताय तुम्ही फ्रिलसुद्धा साडीवर अगदी परफेक्ट अशी मॅचिंग मी दिलेली आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर असं ब्लाऊज आपलं तयार झालेलं आहे. बघा दोन्ही बाही सेम अगदी डिझाईन ॲक्युरेट आणि परफेक्ट आलेली आहे. फिनिशिंग बाहीचं बघू शकताय अगदी सिंपल आणि एकदम सोबर छान असं दिलेलं आहे. ब्लाऊजला लेस ही मी साडीवर मॅचिंग लावलेली आहे. साडीमध्ये असा येलो कलर आहे त्यामुळे मी त्याची मॅचिंग लावली. कॉन्ट्रास्ट कॉन्ट्रास्ट मॅचिंग फार सुंदर दिसतं. बघा हे सुद्धा आपलं कटोरी ब्लाऊज आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. बघा बघा आता नेक्स्ट आपलं शेवटचं ब्लाऊज बघा. हे पण कटोरीच ब्लाऊज आहे. जास्वंदी साडीवरचं जेवढे काठ होते तेवढीच मी बाही ठेवलेली आहे. बघू शकताय ही आपली पाठीतली अशी डिझाईन मी काढलेली आहे. ह्या सगळ्या ब्लाऊजच्या डिझाईनचे फुल व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. माझे माझ्या ब्लाऊजचे डिझाईन तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जे कोणी आपल्या चॅनल नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार. Thank you so much.